नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आज आपण ऐकणार आहोत श्रीकृष्णाची गवळण.
आज आपण ऐकणार आहोत श्रीकृष्णाची गवळण.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीतो खोडी. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीतो खोडी. संगे त्याच्या गोपाळा ग, संगे त्याच्या गोपाळा ग. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. साड्या चोळ्या तो आमुच्या नेतो, जाऊन कडंबावरी बसतो. साड्या चोळ्या तो आमुच्या नेतो, जाऊन कळंबावरी बसतो. वेळ होते घरी जाण्याला ग, वेळ होते घरी जाण्याला ग. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो गीती. रंगवितो गवळण भजनाला ग, रंगवितो गवळण भजनाला ग. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. धन्यवाद.